राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याच वाढदिवसाचं औचित्य साधत 9 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाशी हा कक्ष संलग्न असणार असून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेची अधिक प्रभावी अंमलबजावणी या कक्षाच्या माध्यमातून करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार आहेत. खरं तर या कक्षाच्या माध्यमातून रुग्णांना थेट अर्थसहाय्य वितरित केले जरी जाणार नसलं तरी या कक्षाच्या माध्यमातून राज्य शासनाची मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना, धर्मादाय रुग्णालय योजना, RBSK योजना, केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना आदी सगळ्या योजनांशी समन्वय साधत संबंधित रुग्णाला जास्तीत जास्त कसा दिलासा देता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासोबतच विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून देखील संबंधित रुग्णाच्या महागड्या शस्त्रक्रियेसाठी फंडरेझिंग.